मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भामध्ये महत्त्वाची अपडेट आलेली आहे. लाडक्या बहिणीला उद्यापासून 3000 रुपये मिळणार आहे. जो तुमचा फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. सगळ्या लाडक्या बहिणी चेक करायचे. उद्यापासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिना 1500 रुपये आणि त्याचबरोबर मार्च महिन्याचे 1500 रुपये असे 3000 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तुम्हीसुद्धा चेक करायचे तुमचे पैसे आले का. ज्या ज्या महिला पात्र होतील अशा पात्र महिलांच्या खात्यामध्येच हे पैसे जमा होणार. ट्विटरच्या माध्यमातून असेल, आदिती तटकरे ज्या महिला बालविकास मंत्री आहेत त्यांनीसुद्धा हे जाहीर केलेलं आहे. लाडक्या बहिणीच्या खात्यात बघा सन्मान निधी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सन्मान निधी 3000 रुपये 2 महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार आहे फेब्रुवारी व मार्च महिन्याचा. हे जे चौकोनामध्ये बघताय तुम्ही, ज्याला आयात केलेलं आहे लाल अक्षरामध्ये, तर 2 महिन्याचे पैसे हे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. सगळ्या लाडक्या बहिणीला गुड न्यूज, ज्या हप्त्याची तुम्ही वाट बघत होता महिनाभर तो हप्ता तुमच्या खात्यात जमा होत आहे. उद्या सकाळपासून सगळ्या महिलांना जमा होतील आणि हे पैसे 5, 6 आणि 7 म्हणजे साधारणतः 8 तारीख नाही तर 7 तारखेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. सर्वांनी चेक करायचे. आदिती तटकरे ज्या महिला विकास बालविकास मंत्री आहेत ज्यांच्या ट्विटरला सुद्धा दिलेलं आहे बघा, ट्विटरमध्ये 7 मार्च 2025पर्यंत पात्र महिलांना बँक खात्यात 2 महिन्याचा सन्मान निधी 3000 रुपये जमा करण्यात येईल असं दिलेलं आहे. कशाचं? ट्विटरचं. लाडक्या बहिणीला महिला दिनाची भेट दिलेली आहे. तुम्हाला जो एकच हप्ता मिळणार पण आता दोन्ही हप्ते तुमच्या खात्यात जमा होणार. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, सर्व महिला नक्की शेअर करा आणि उद्या तुम्हाला पैसे आले असतील चेक करा. आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला तो स्क्रीनशॉट पाठवून द्या ज्यामध्ये पैसे. आता काही महिलांना 3000 आलेत का, काही महिलांना 4500 रुपये येणार आहेत. ज्या महिलांना डिसेंबरचे हप्ता नाही तर डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च एवढे पैसे मिळणार. महत्त्वाचे.